तर मित्रांनो, आपण आता इथून पुढे आपली जी गाडी आपण 9 ते 10 दिवसासाठी टेम्पो ट्रॅव्हलर बुक केलेली आहे, ते आपल्याला पार्किंगमध्ये घेण्यासाठी थांबलेली आहे. आणि आमची गाडी आम्हाला घेण्यासाठी बिट्टू भाऊ केव्हाची वाट बघत होते. आपण बुक केलेली आहे. त्यामध्ये आपल्याला बिट्टू भाऊ आपल्यासोबत 8 ते 9 दिवस थांबणार आहे. आणि आता आपण याच्यामध्ये सर्व बॅगी वगैरे ठेवून आपण निघलो आहे कुफरीसाठी. तर भाग 2मध्ये आपण बघितलं तसं आपण अंबाला स्टेशन इथे उतरलो होतो आणि इथून आता आपण निघालो समोर कुफरीसाठी. मध्ये आपण नाश्त्यासाठी आणि ब्रेकफास्टसाठी थोडं थांबायचं म्हणतात सगळे, तर आपण इथं नक्कीच थांबून जाणार. तर चला जागूया पुढे. ही आमची छोटेखानी व्हॅनिटी व्हॅन आणि इथं आमच्या सध्या कोण समोर बसतं, कोण मागे बसतं याच्यातच सध्या वादविवाद सुरू आहे. आणि पुढचं सीट तर माझ्यासाठी कायम फिक्स असणार आहे, कारण की मला सगळ्यांचे फोटो आणि रील्स काढणं आहे, त्यामुळे आपली जागा फिक्स आहे.
बेडी बना दो.
आता आपण कुफरीमध्ये 2 दिवस थांबणार आहोत. तर 2 दिवसामधले तिथले तुम्हाला व्ह्यू, तिथं हॉटेलमध्ये कोणत्या जायचं आहे, कसे बुक करायचं किंवा तिथलं आजूबाजूच्या परिसराचं जे काही मी तुम्हाला म्हणजे का निसर्गरम्य वातावरण किंवा पडलेला बर्फ वगैरे, कुफरीमध्ये नॉर्मली स्नोफॉल असतो तसा सांगायचं झालं तर मनाली ज्यावेळी जास्त हेवी स्नोफॉल झाला त्याच वेळेस कुफरीमध्ये थोडंफार प्रमाणात स्नोफॉल होतो, जो काही बर्फ पडतो आपण त्याला म्हणू. तर चला निघूया कुफरीसाठी आता. मंगल मूर्ती. तर चला मित्रांनो, गणपती बाप्पा मोर्याचं नाव घेऊन आपण आपल्या प्रवासाला निघालो आहे. अभिजित, आपले लालू भैया, संदीप सर, बालू, विशाल, गोविंद काका, भाऊजी, बिट्टू भाऊ, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र, जय हरियाणा.
जय हरियाणा. पुढचा प्रवास आपला खूप एकदम म्हणजे छानसा होणार आहे आणि एकदम आनंददायी होणार आहे. तर मी प्रत्येक गोष्टीची तुम्हाला अपडेट देत राहील आणि देतच आहे. तर चला निघूया आपण आता कुफरीसाठी. ही अंबाला सिटीचा काही व्ह्यू जो काही मी तुम्हाला देत आहे आता.
तुझे देखा तो ये जाना सनम, प्यार होता है दीवाना सनम, अब यहाँ.
चंदीगड हायवेला गाडी थांबून सोबत खाण्यासाठी काहीतरी फळ फ्रूट वगैरे घेतोय आम्ही आता. काय म्हणलं? हो, ते आपण बघू शकतो, चांगल्या क्वालिटीचे एकदम संत्रा आहे असे, पपई पण आहे आणि छोटेसे आपल्याला खरबूज दिसत आहे. भाऊजी, ते कोणतं फळ आहे येलो कलरचं, पिवळं?
ते गंजाना.
हां.
गंजाना.
गंजाना म्हणून कोणतं तरी फ्रूट आहे. सेफ आहे, किवी आहे, केळी आहे, त्यानंतर हिरवी मोसंबी आहे, ग्रीन ॲपल दिसत आहे आपल्याला इथं, ग्रेप्स पण आहे, म्हणजे अंगूर पण दिसत आहे.
ड्रॅगन फ्रूट पण आहे सर इथं.
ड्रॅगन फ्रूट पण आहे. अननस आहे, काळे अंगूर आहे.
उधर जाओ.
हाँ.
अरे उधर जाओ, बाकी सब मेरे पीछे आओ, चलो.
तर हां.
गॅस गॅस विचारू माहिती आहे का?
कोणता गॅस? LPG का?
हा, LPG.
LPG gas और मैं भी घेणार. LPG गॅसमध्ये मध्ये छोटे सिलेंडर पाहतो.
छोटे सिलेंडर.
आणि बाकी तो मी भाजीपाला.
छोटे साईज, छोटे छोटे बटाटो.
अरे तुझ्याकडे गांधी.
आणि मिरच्या 5-10 रुपयाची बरं जास्त.
मिरची ना, अजून काय ना बोलू, बटाटे ना. तू दे काय, तू काय पाहतो? तर आता आपण प्लॅनिंग ठरलेलं आहे की आपल्याला एखाद्या ठिकाणी घाटामध्ये गाडी थांबवून आणि स्वयंपाक तयार करायचा आहे. हो, चांगल्या अँगलमध्ये. हां, तर आपल्याला चांगल्या घाटामध्ये गाडी थांबवून आपल्याला स्वयंपाक करणं आहे. तर मग काही छोटा मोठा भाजीपाला वगैरे ना, अभिजित आणि ते आपल्यासाठी चिकन घेण्यासाठी गेले, कारण की आज संडे, सोमवारचं तर कोणी खात नाही. तर चला, आपण आता छोटा मोठा भाजीपाला घेऊ. संध्याकाळी बनवण्यासाठी आपण ताजा भाजीपाला घेतोय. काही लसूण वगैरे घेतला आहे, कांदे घेतलेले आणि बटाटे पण घेतले. गाडी बाजूला लावून आम्ही काही एक छोटा सिलेंडर वगैरे आउटडोअर कुकिंग करण्यासाठी घेतो आहे. तर एक 5 किलोचं सिलेंडर बर्नल आणि छोटे मोठे वस्तू आम्ही घेतली होती. तर आता ती आम्ही घेतो इथे छोट्या वगैरे वस्तू आणि इथे गॅस भरण्याचं काम सुरू आहे. तर गॅस भरून आम्ही 5 किलोचं सिलेंडर सोबत घेतो आहे. थोडी टाकणार आहे. तर मित्रांनो, आपण रात्रीचे 11 वाजलेले आणि आपण पोचलेलो आहे आपल्या हॉटेलला.
गोविंद काका, अरे गोविंद काका.
तर मित्रांनो, यायला खूप उशीर झाला आणि अवतार असा झाला आहे की तुम्हाला काय सांगावं. तर हॉटेलचा ॲम्बियन्स मी तुम्हाला उद्या दाखवेल, त्या अगोदर मी तुम्हाला रूमचा टूर देऊन टाकतो एकदा. सुरुवातीलाच बाथरूम नको दाखवायला, पण हे बाथरूम. असा एक छोटासा टूर. Thank you.
Chicken gravy मसाला घेतला होता, कुठे ठेवलं ते? नाही.
हा आपला रात्रीचा व्ह्यू आणि रात्रीच्या व्ह्यूमध्ये आपण आपलं घरचं जेवण बनवताना. I love the JMR Kufri. मित्रांनो, ही आपली हॉटेल आहे. आतला लोकेशन व्ह्यू उद्या घेऊन टाकू आपण.